एकोणावीस वर्षानंतर मकर संक्रांतीला हा योगायोग. संक्रांतीच्या दिवशी चुकूनही ह्या वस्तूंचे दान करू नये. वापरलेल्या वस्तू. या दिवशी वापरलेल्या वस्तू जसे की तेल, भोजन, मीठ यांचे दान करू नये. या वस्तूचे दान करायचे असतील तर घरातून न घेता बाजारातून दान देण्याचा संकल्प करत खरेदी करून आणावेत आणि मग ते दान करावे. झाडू. या दिवशी झाडू दान करणे अशुभ मानले गेले आहेत. झाडू दान करणे म्हणजे लक्ष्मी दान करणे. असे केल्याने घरात दारिद्र्य येतं आणि समृद्धी निघून जाते. स्टील, ॲल्युमिनियम किंवा लोखंडी वस्तू. मकर संक्रांतीच्या दिवशी स्टील, ॲल्युमिनियम किंवा लोखंडी वस्तूचे दान करू नये. अनेकदा या वस्तू आणून दान केल्या जातात, जे शुभ मानले जात नाहीत. काचेच्या वस्तू. या दिवशी काचेच्या वस्तू दान करू नये, हे अशुभ मानले गेले आहेत. तर तीक्ष्ण वस्तू. मकर संक्रांतीच्या दिवशी धारदार वस्तूचे दान चुकूनही करू नये. हिंदू धर्मात असे मानले जाते की तीक्ष्ण वस्तूमध्ये नकारात्मक ऊर्जा असते, त्यामुळे ही दान केल्याने घरात कलह आणि दुर्दैव येऊ शकते. टोकदार वस्तू दान देण्यासाठी अशुभ मानल्या जातात. हे दान केल्याने व्यक्तीच्या जीवनात अडथळे येऊ शकतात. तर एकोणावीस वर्षानंतर असा दुर्मिळ योगायोग ह्या दिवशी घडत आहे, ज्यामुळे खरेदी आणि दान अतुलनीय लाभ देतात. जाणून घेऊया मकर संक्रांतीला कोणता विशेष योगायोग होत आहेत. तर हिंदू पंचांगानुसार यावर्षी मकर संक्रांती मंगळवार चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस पौष महिन्याच्या कृष्ण पक्ष प्रतिपदा तिथीला आहे. पुष्य नक्षत्राचाही योगायोग आहे. त्यामुळे या दिवशी स्वाग्रही मंगल पुष्य योग किंवा भौम पुष्य योग तयार होत असल्याने मकर संक्रांतीचे महत्त्व वाढले आहे. आणखी विशेष म्हणजे ह्या दिवशी म्हणजे एकोणावीस वर्षानंतर एक दुर्मिळ योगायोगाने पुष्यातील संक्रांतीला आकाश लाल होईल. ज्योतिषशास्त्रीय मान्यतेनुसार या दिवशी विकास कार्य आणि खरेदी विक्री प्रगती करेल. तर परोपकार आणि पुण्य पूर्ण आध्यात्मिक कार्य अक्षय पुण्य आणतील. तर मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्य धनु राशीतून मकर राशीत प्रवेश करेल. वैदिक कॅलेंडरनुसार वर्षाचा राजा मंगळ आहेत आणि उत्तरायणातही मंगळ सूर्यमालेचा सेनापती आहे. सनातन हिंदू वैदिक धर्मसंस्कृतीत याला विशेष महत्त्व आहे. या दिवशी केलेले शुभ कार्य फलदायी मानले जाते. तर सूर्यप्रकाशाचे आरोग्य फायदे. एकूण बारा राशींमध्ये जरी बारा संक्रांती आहेत, परंतु सूर्य उत्तरायण मकर राशीत येते, जे शुभाचे प्रतीक आहे. त्यामुळे मकर संक्रांतीचे विशेष महत्त्व आहे. या दिवशी अंधाराचा नाश होतो आणि आजारी बालकांना सूर्यप्रकाशापासून आरोग्य लाभ होतो, शुभ कार्ये सुरू होतात. तर वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार पुष्य नक्षत्र अत्यंत शुभ मानले जाते. याला पुष्यमी किंवा पूनम असेही म्हणतात. हे नक्षत्र वाढ, शुभ संपत्ती, समृद्धी आणि आध्यात्मिक वाढ दर्शवते. ऋग्वेदात पुष्याला शुभ वाढीचा निर्माता आणि सुख समृद्धी देणारा असे असेही म्हटले आहेत. तर मकर संक्रांतीच्या दिवशी मंगल पुष्य योग निर्माण झाल्यामुळे या दिवशी खरेदी आणि दान अधिक फलदायी व शुभ झाले आहे. तर या दिवशी सूर्यदेव सकाळी आठ पंचेचाळीस वाजता मकर राशीत प्रवेश करतील. यावेळी मकर संक्रांतीचा शुभ मुहूर्त असेल. सूर्य उत्तरायण झाल्यामुळे दिवस बदलतात आणि मोठे होऊ लागतात. सूर्याने प्रतिपदा तिथी अग्नीला दिली आहे, ज्याला स्वामी देखील ब्रह्मा आहे. उत्तरायण प्रसंगी सूर्याला अर्घ देऊन पूजा केली जाते. तर ही दान करा, तुम्हाला चांगले फळ मिळेल. तर मकर संक्रांतीच्या दिवशी तीर्थासोबत तीळ, उडीद, खिचडी, गूळ याचे दान केले जाते, जे केल्याने पुण्य लाभ होतो. आरोग्याशी संबंधित समस्या दूर होऊ लागतात, जे सुगीचे आणि शेतकऱ्यांच्या आनंदाचे प्रतीक आहेत. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.